ते सामनाच्या अग्रलेखातून महायुतीवर टीकेची झोड उठवली आहे. पंतप्रधान मोदी ज्याला हात लावतात ते सर्व कोसळताना दिसतंय. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, जनतेनं संकेत समजून घ्यावेत. लाडक्या ठेकेदाराला दिलेलं काम आणि त्यात झालेल्या खाऊबाजीमुळे पुतळा कोसळल्याची टीका सामनामधून करण्यात आली आहे. तर सामनाच्या अग्रलेखामध्ये काय नेमके ठळक मुद्दे मांडण्यात आले ते एकदा आपण पाहूया. मुख्यमंत्री मिंधे हसत सांगत आहेत की राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा नवा पुतळा उभा करू हा निर्लज्जपणाचा कळस आहे. तुमचे पापी हात पुन्हा शिवरायांच्या पुतळ्याला लागता कामा नयेत. तुमच्या पापाच्या कमाईचा दगड सुद्धा या पवित्र दमडाही या पवित्र कार्यामध्ये लागता कामा नये. पंतप्रधान मोदी ज्याला हात लावतील ते सर्व कोसळताना दिसतंय. त्यांनी उभारलेले एअरपोर्ट, अनेक पूल, अयोध्येतील राम मंदिर तसंच नवं संसद भवन गळू लागलं. मुख्यमंत्री मिंधे म्हणतात जोरदार वारा, समुद्राच्या बदलत्या हवामानामुळे पुतळा पडला. ते खोटं बोलतायत. मुख्यमंत्री मिंधे, तुम्हाला माफी नाही, सत्ता सोडा, प्रायश्चित्त घ्या असं कोडग्यांना सांगणं व्यर्थ ठरतं, पण तुम्हाला जावंच लागेल. शिवप्रेमी जनताच तुम्हाला घालवेल, लक्षात ठेवा.
Zee चोवीस तास.